नमस्कार, सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते आहे. महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येला छत्रपती शिवाजी महाराज रस्ता उजळला. मिरज सुधारक समितीचे कोल्हापूर कार्यालयासमोर आंदोलन स्थगित. पहा सविस्तर. महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येला अखेर छत्रपती शिवाजी महाराज रस्ता पथदिव्यांच्या रोषणाईने उजळला आहे. दरम्यान पथदिव्यांसाठी 1 मे महाराष्ट्र दिनादिवशी मिरज सुधारक समितीचे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कोल्हापूर कार्यालयासमोर दिलेल्या बेमुदत धरणे आंदोलन स्थगित केले आहे. छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याच्या मध्यभागी पथदिवे बसवले आहेत. पथदिव्यांसाठी वीज कनेक्शन कोणाच्या नावाचं घ्यायचं या जबाबदारीवरून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि महानगरपालिकेत पुन्हा झुपल्याने हा रस्ता आणखी किती दिवस अंधारात राहणार आहे, असा संतप्त सवाल नागरिकातून व्यक्त होत होता. याबाबत 1 मे महाराष्ट्र दिनापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावरील पथदिवे सुरू न झाल्यास राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कोल्हापूर कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा दिला होता. याची दखल घेत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि महानगरपालिका याच्या समझोत होऊन वीज कनेक्शन महानगरपालिकेच्या नावे घेण्यात आले. पथदिव्यांसाठी 5 ठिकाणी वीज मीटर बसवण्यात आले आहे. 1 मे महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येला छत्रपती शिवाजी महाराज रस्ता पथदिव्यांच्या रोषणाईने उजळून निघाल्याने नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे.
रस्ता हा मिरज शहरातील अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे. या रस्त्यासाठी मिरज सुधार समिती अखंडितपणे गेल्या 7-8 वर्षापासून पाठपुरावा करीत आहे. या रस्त्यावर एक महिनापूर्वी पथदिवे बसवण्यात आले होते, पण राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि महानगरपालिका यांच्यात वीज कनेक्शनवरून वाद होता. या वादावर अखेर तोडगा निघून या ठिकाणी आज पथदिवे, उद्या महाराष्ट्र दिन आहे आणि महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येला हा या ठिकाणी पथदिवे सुरू झालेले आहेत. या पथदिवे सुरू करण्यासंदर्भात मिरज सुधार समितीनं आंदोलनाचा इशारा दिला होता. याची दखल करून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं आज पथदिवे सुरू केले, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. अशाच पद्धतीनं या ठिकाणी दुभाजक लवकरात लवकर करावा अशी आमची मागणी आहे, जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाला शोभल अशा पद्धतीनं हा रस्ता व्हावा अशी सर्वसामान्य मिरजकरांची भावना आहे.